हिंगोली नगरपालिका निवडणुकीमध्ये महायुतीमध्ये भाजप आणि शिवसेनेत चांगलीच जुंपल्याची पाहायला मिळते. शिवसेनेचे आमदार Santosh Bangar आणि भाजपचे आमदार Tanaji Mutkule यांच्याकडून एकमेकांवर आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडू लागल्यात. Santosh Bangar यांनी हिंगोली नगरपालिकेमध्ये स्वबळाची भाषा केल्यानंतर भाजपनं आता स्वबळाचा नारा दिलाय. आमदार बांगर त्यांचे बंधू श्रीराम बांगर यांच्या पत्नीला नगराध्यक्ष पदासाठी निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवणार आहेत. त्यामुळे त्यांनी सदर निवडणूक ही प्रतिष्ठेची बनवली आहे. यावेळी त्यांनी भाजप आमदार तानाजी मुटकुळेंवर गंभीर आरोप केला. दोन्ही पिता पुत्र कायम अड्ड्यावरच असतात असं म्हणत हल्लाबोल केला. तर Santosh Bangar यांचे अनेक अवैध धंदे असल्याचा पलटवार इकडे Tanaji Mutkule यांनी केला आहे.
चोवीस घंटे उपलब्ध असणारा नगराध्यक्ष का चोवीस घंटे बोंदाळणारा आणि पत्ते खेळणारा नगराध्यक्ष. अरे आता तुम्ही आम्हाला काही म्हणाले राव, अरे काय आम्ही काय तुमच्या माहितीसाठी काय हातात बांगड्या भरल्या? तू अड्ड्यावर आणि तो पोरगा अड्ड्यावर. अरे बुडून मर रे, बुडून मरा रे, बुडून पाण्या. हे तुम्हाला सांगतो, भ्यायलंय कुठं माहिती का? त्याचं पोरग म्हणते मला आमदार व्हायचं. हा, घरातला संध्याकाळी झोपताना कडी लावून घ्यायलाय. ते पोरग म्हणजे तो मुंडकं म्हणजे मी आमदार होतो.
हे तर करत राहतात ते, अड्ड्यावर सापडलेले असो का कुठले असो, ज्याला जे बोलायचं ते बोलतील. पण मी आजच्या प्रसंगी आपल्याला सांगणार आहे की आजपर्यंतचा इतिहास असा आहे की पूर्णपणे बेकायदेशीर काम करण्याचं काम आमदार साहेबाचे लोक करतात, त्यांचे युवाचे जिल्हाध्यक्ष असो. आता एकेकाकडं पंधरा पंधरा टिप्पर त्यांच्या दारात उभे आहेत. ते काय एखाद्या मालवाहतुकीचे आहेत का? सगळे रेतीचे टिप्पर आणि मटक्याचे अड्डे सगळे त्यांचेच आहेत. त्याचबरोबर घायवाळ नावाचा जो आंतरराष्ट्रीय गुन्हेगार आहे, हा गुन्हेगार सुद्धा इथं आमच्या हिंगोलीत येऊन गेला. तो कुठं राहिला, काय राहिला, त्याच्या तपासणी आता चालू आहे. आम्ही पोलिसाकडे दिलेले, डीजे मॅडमची मी मागच्या आठवड्यात भेट घेतलेली आहे. त्याचबरोबर काल परवा बनावट नोटाच्या संदर्भात सुद्धा पोलिसाकडं माहिती आहे आणि कालच शिवसेनेचे जिल्हाध्यक्षांना पोलिसांनी बोलावलं होतं, तुम्हाला मी आता फोटो दाखवला आणि त्याची सुद्धा कसून चौकशी चालू आहे.
Zee चोवीस तास.